नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मनोरंजन विश्वातील कलाकारांच्या दैनंदिन जीवनाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. तसंच आज आपण येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये मंजिरी ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री पूजा बिरारीचा होणारा नवरा कोण आहे ते पाहणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री पूजा बिरारीने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांमध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सध्या ती स्टार प्रवाहिनीवरील येड लागले प्रेमाचे या मालिकेमध्ये मंजिरी ही भूमिका साकारत आहे. पण सध्या सोशल मीडियावरती पूजा बिरारीच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी चर्चा सुरू आहेत. तर तिचा होणारा नवरा कोण आहे याकडे मात्र चाहत्यांचं लक्ष लागलं आहे. तर समोर आलेल्या माहितीनुसार प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी हे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सोहम आणि पूजाची जोडी कशी वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.